फक्त 15 मिनिटात मोबाईलवरून मिळवा 50,000 कर्ज, जाणून घ्या कसे. अचानक आर्थिक गरज निर्माण झाल्यास किंवा एखाद्या आपत्कालीन परिस्थितीत त्वरित पैशांची आवश्यकता भासल्यास तातडीने कर्ज मिळणे हे फार मोठी मदत ठरू शकते. पूर्वी कर्ज मिळवण्यासाठी बँकेत जाऊन अर्ज करणे, अनेक प्रकारची कागदपत्र सादर करणे, प्रतीक्षा करणे आणि मंजुरीसाठी काही दिवस थांबणे आवश्यक असे. परंतु आजच्या डिजिटल युगात ही प्रक्रिया खूपच सोपी, जलद आणि कागदविरहित झाली आहे. आज अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्म, मोबाईल ॲप्स आणि नॉन बँकिंग फायनान्स कंपन्या काही मिनिटातच 50,000 रुपयांपर्यंत कर्ज मंजूर करून देतात. या सुविधेमुळे ज्यांना त्वरित आर्थिक मदतीची गरज आहे त्यांना मोठा दिलासा मिळतो. जलद कर्ज ही एक अशी योजना आहे जिच्यामध्ये कर्ज प्रक्रियेला खूपच कमी वेळ लागतो. अर्ज करण्यासाठी केवळ आधार card, PAN card, bank statement किंवा सॅलरी स्लिप इतकीच कागदपत्रे लागतात. अनेक ॲप्समध्ये eKYC म्हणजेच ऑनलाईन KYC प्रणालीमुळे अर्जदार घर बसल्या मोबाईलद्वारे ही प्रक्रिया पूर्ण करू शकतो. अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे वय हे 21 ते 60 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. तसेच त्याचे मासिक उत्पन्न नियमित असावे आणि क्रेडिट स्कोअर किमान 650 पेक्षा अधिक असणे फायदेशीर ठरते. काही कंपन्या फ्रीलान्सर, स्वरोजगार असलेल्या व्यक्तींनाही कर्ज देतात. फक्त त्या व्यक्तीचा आर्थिक व्यवहार नियमित असावा लागतो. या सेवेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गती. बऱ्याच ॲप्स आणि प्लॅटफॉर्म्स 15 मिनिटातच कर्ज मंजूर करतात आणि पुढील 2 तासात रक्कम थेट अर्जदाराच्या बँक खात्यावर जमा होते. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या वैद्यकीय आपत्कालीन स्थितीत, घरगुती दुरुस्ती, शिक्षणासाठी तातडीचा खर्च किंवा इतर कोणत्याही आकस्मिक कर्जांसाठी हा पर्याय उपयोगी पडतो. आज काही लोकप्रिय जलद कर्ज ॲप्सची माहिती पाहूयात. कॅशबीन 23 ते 58 वयोगटातील व्यक्तींना आधार कार्डच्या आधारे कर्ज देते. परतफेडीसाठी 540 दिवसांचा पर्याय देतो. पेसेन्स 21 ते 60 वर्षापर्यंत वयोगटातील लोकांसाठी 5,000 ते 5 लाखांपर्यंत कर्जाची सुविधा, 3 ते 60 महिन्यांमध्ये परतफेड करता येते. क्रेडिट बी 6,000 ते 10 लाखांपर्यंत कर्ज, फक्त 10 मिनिटात कर्ज मंजूर होते. अर्जदाराचे किमान मासिक उत्पन्न 10,000 असणे आवश्यक आहे. एम पॉकेट विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त, 10,000 ते 2 लाखांपर्यंत कर्ज मिळते. परतफेडीचा कालावधी 36 महिन्यांपर्यंत असतो. या सर्व सेवांमध्ये EMIचा पर्याय दिला जातो, जेणेकरून परतफेड सोपी आणि सुलभ होईल. प्रत्येक ॲप किंवा कंपनीचे व्याजदर, परतफेड कालावधी आणि अटी वेगळ्या असतात. त्यामुळे कोणतेही कर्ज घेण्यापूर्वी संपूर्ण अटी काळजीपूर्वक वाचणे आणि कर्ज परतफेडीची क्षमता तपासणे गरजेचे.